Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. मैत्रिणींनो, संक्रांतीचा सण जवळ आलेला आहे आणि हा संक्रांतीचा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Makar sankranti दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, तसेच संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतं. तर मकर संक्रांतीसाठी काही शुभ रंग आहेत. त्यातील पहिला रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण तुम्ही तर पाहिलेच असेल की लग्नामध्ये नवरी हिरव्या कलरचा चुडा भरत असते. हा रंग सकारात्मक वृत्तीचा आणि निर्मितीचा रंग आहे. हिरवा रंग हा शुभ रंग मानला जातो. त्यामुळे Makar sankranti दिवशी तुम्ही हिरव्या कलरची पैठणी किंवा सिल्कची साडी तसेच काठापदराची साडी देखील नेसू शकतात. नंबर 2चा कलर आहे लाल रंग. लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. हा रंग उत्साह, धैर्य, सौभाग्य आणि उमंग तसेच नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाच्या अशा प्रिंटेड साड्या तसेच वर्कची डिझाईन असलेली साडी किंवा अशी लाल रंगाची पैठणी देखील नेसू शकतात. नंबर 3चा रंग आहे पिवळा रंग. हा रंग स्वाभिमान, प्रगतीची ओढ आणि इच्छाशक्ती हे गुणधर्म असलेला हा पिवळा रंग आहे. sankranti दिवशी तुम्ही सुंदर अशी काठापदराची साडी नेसू शकतात, जिचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट कलरमध्ये असेल. अशी साडी तर खूपच उठावदार आणि शोभून दिसते. नंबर 4, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा जवळपास प्रत्येकच स्त्रीला आवडतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो, तसेच हा रंग आनंदाचं प्रतीकसुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय कितीही असो तरी त्यांना गुलाबी रंग आवडतोच. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाच्या सिल्कच्या साड्या नेसू शकता. तसेच गुलाबी रंगाची पैठणी देखील अतिशय सुंदर दिसते किंवा कांजीवरम साडी देखील नेसू शकतात. नंबर 5, जांभळा रंग. जांभळा रंग हा नवचैतन्याचे प्रतीक आहे. sankranti दिवशी जांभळ्या या शुभ रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकतात. तसेच बनारसी, कांजीवरम किंवा जांभळ्या रंगाची पैठणी देखील तुम्ही नेसू शकतात. खूपच छान दिसाल. त्यानंतर पुढील रंग आहे केशरी. केशरी रंगातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. केशरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. केशरी रंगाची सिल्क साडी असो किंवा पैठणी तसेच काठपदर साडी तुम्ही नेसू शकतात. तर हे 6 रंग आहेत जे शुभ रंग आहेत आणि sankranti दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने, असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाच्या साड्या नेसा. तसेच तुम्ही पोपटी कलर, चॉकलेटी कलर किंवा वाईन कलर अशा कलरच्या साड्या देखील नेसू शकतात. आणि या वर्षीच्या मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसू नये, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार sankranti देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असतं त्या रंगाची साडी आपण नेसू नये असे सांगितले जाते. तर 2024ला यंदाची संक्रांत काळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे या वर्षीच्या संक्रांतीला आपण काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.